नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आज वर्षाचा शेवटचा दिवस, दोन हजार चोवीस सालचा आज डिसेंबरचा, आज म्हणजे एकतीस डिसेंबर. आज आपण सरत्या वर्षाला निरोप देतो आहे आणि उद्या आपल्याला नवीन वर्षाचं स्वागत करायचं आहे. तर आजच मी ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तुम्हाला सर्वांना नवीन वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडो. तर दोन हजार चोवीस साल कसं गेलं? जीवनामध्ये चढ उतार येतच असतात. तुमच्याही आयुष्यात आले असतील, माझ्याही आयुष्यात आले. काही चांगल्या पण आठवणी आहेत आणि काही कटू आठवणी आहेत. पण आता आपण त्याला काय करायचं आहे, कटू आठवणींना मागे टाकायचं आहे आणि चांगल्या आठवणींची सोबत घेऊन आपल्याला नवीन वर्षाकडे आपल्याला वाटचाल करायची आहे. तर आज मी माझ्या बागेचा शेवटच्या दिवसाचा हा व्हिडिओ बनवते आहे. गार्डन ओव्हरव्ह्यू म्हणू आपण त्याला. फक्त दाखवते मी तुम्हाला आज माझ्या बागेमध्ये काय काय फुलं फुललेले आहेत, काय काय झाडं लावलेले आहेत. तर हे जे लाल कलरचे झाडं दिसत आहेत ना, हे सगळे कॅलॉनचे आहेत. कॅलॉनचे थंडीच्या दिवसातलं एवढं सुंदर झाड आहे ना, कारण की त्याचे जे फुलं असतात ना ते सुकत नाही. एक दिवस उमललं लगेच सुकलं आणि टप्प्याटप्प्याने थोड्याशा कळ्या येतात. तर जवळजवळ दोन तीन महिने तुमच्या बागेमध्ये हे झाडं अगदी बहार आणतात. इतके सुंदर ब्लूम्स असतात ना त्याचे. माझं खूप आवडतं झाड आहे आणि माझ्याकडे याचे तीन चार कलर आहेत, पण सगळ्यात जास्त ही रेड कलरची व्हरायटीचे जास्त झाडं आहेत. हे याचे झाडं मी जवळजवळ फक्त दोन रोपं चार वर्षापूर्वी मी हे विकत घेतले होते आणि परत मला कधीच ते झाडं विकत नाही घ्यावे लागले. मी दरवर्षी ह्याचे रोपं तयार करते. याचे रोपं तयार करणं पण खूप सोपं आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला तो व्हिडिओ पण मिळेल. कटिंगपासून अगदी सहज त्याचे रोपं तयार होतात आणि अक्षरशः पानापासून याचं रोप तयार होतं. हे याचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे तुम्ही याच्याकडं याच्या तुम्हाला भरपूर रोपं तयार करता येतात. त्याच्यानंतर हे आडेनियम. आता आडेनियममध्ये आडेनियमचा हा थंडी म्हणजे सुप्तावस्थेचा काळ असतो, म्हणजे झाडं डॉर्मन्सीमध्ये जातात. पण हे झाडं काही डॉर्मन्सीमध्ये जायला तयार नाही, कारण की आता पहिल्यासारखं टेम्परेचर तसं राहिलेलं नाही हो, तेवढी थंडी राहिलेली नाही आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळं आता सगळं वातावरणामध्ये चेंज झालेलं आहे. त्यामुळं आता वर्षभर जवळजवळ आडेनियम फुलतात बरं का. आता पूर्वी म्हणायचे तीन चार महिने तुम्हाला आडेनियमवर अजिबात फुलं येणार नाही, पण आता बघा भरपूर फुलं आडेनियमला लागलेले आहेत. आणि आडेनियम पण माझं खूप आवडतं झाड आहे. त्याचे खोडाचं सौंदर्य बघा तुम्ही, एवढे सुंदर खोडं असतात ना बघा. नॅचरली पण म्हणजे बॉन्साय तयार होतं त्याचं. आणि आपण थोडासा प्रयत्न केला तर हाताने पण आपण त्याला थोडासा आकार देऊ शकतो, म्हणजे फांद्या एकमेकांमध्ये अडकवून किंवा पाहिजे तशी कटिंग करून. आता हे दोन झाडं बघा, जसं काही एखादे प्राणी असे जंगलामध्ये बसलेले आहेत, असे खूप वेगवेगळे तुमच्या कल्पनाशक्तीवर. मला तर ह्या दोन झाडं बघितली की प्राण्यांची आठवण येते. असं वेगवेगळे आकार असतात त्यात. कॉडेक्सच्या ब्युटीसाठी तुम्ही हे लावा. आणि याचं हे ज खोडाचं सौंदर्य कसं वाढवायचं याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आता हा जो भाग आहे माझ्या बागेचा, इथे बघा आता बारा वाजून गेले तरी ऊन आलेलं नाही आहे. हे सगळ्या झाडांमुळे हे ऊन आडतं यायचं, त्याच्यामुळे त्याचा फुलांवर पण परिणाम होतो. पण चालेल, जेवढे मिळतील तेवढे फुलं ठीक आहे ना. ह्या भागात जरा ऊन असतं, दुपारनंतर इथे पुन्हा सावली येते.
पण आहे त्यात समाधान मानायचं. असं माझ्याकडं पूर्ण माझं उघडं टेरेस नाही आहे, हे माझ्या घराच्या शेजारचा जे त्याचा तोच कंटिन्यू भाग आहे, गॅलरी ही मोठी टेरेस टाईप. आता इथे पुढे दिसतील तुम्हाला ही खूप आडेनियमचे रोपं. हे मी परवाच लावलेत कुंड्यांमध्ये, सगळे एका मोठ्या पॉटमध्ये होते. तर हे मी ग्राफ्टिंगसाठी तयार करते. अशा जवळजवळ मी पन्नास कुंड्या भरल्या आहेत, दुसरीकडे ठेवलेल्या आहेत काही. आणि आता आपल्याला सीजनल झाडं खूप मिळतात ह्या दिवसामध्ये, ते पण झाडं आणून काही लावायचे, मी पण लावलेले आहेत. आणि ह्या झेंडू बघा केवढा सुंदर झाला आहे. ह्या झेंडूला कधीच फुलं आले असते, पण मी काय केले, याची पिंचिंग करत राहिले, शेंडे खुडत राहिले, त्याच्यामुळे ते झाड असं दाट झालेले आहेत. आणि आता त्याला भरपूर कळ्या लागलेल्या आहेत. आता पुढच्या आठवड्यामध्ये बघा फुलांनी भरून जातील ह्या कुंड्या, एवढ्या कळ्या त्याला लागलेल्या आहेत. इतकं असं झाड घनदाट झाड करून घेतलं ना तुम्ही, मग फुलं आपोआपच जास्त लागतात ना. जेवढे तुम्हाला फांद्या येतील तेवढे त्याच्यावर कळ्या लागतील आणि फुलं पण लागतील. हा पॉइन्सेटिया, पॉइन्सेटिया पण सर्दी म्हणजे थंडीमधलं एकदम चांगलं झाड आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर येतात. हे माझं मागच्या वर्षीचं मी जवळजवळ तीन रोपं आणले होते, पण हे एकच वाचलं. मग याची मी छाटणी केली होती उन्हाळ्यात, उन्हाळ्यानंतर म्हणजे पावसाळ्यामध्ये, आणि ते परत मग वाढून आता छान झाले. सदाफुलीचा कलर बघा, एकदम बेबी पिंक कलर आहे, अगदी लाईट कलर आहे, खूप सुंदर कलर आहे. कॅमेऱ्यामध्ये पण तो येत नाही बरं का ॲक्च्युअल कलर, पण मला खूप आवडतो हा कलर. काही व्हाईट कलरचे याची मी भरपूर रोपं कटिंगपासून तयार केलेले आहेत. आता हे सुपारीचं फूल, हे आपलं देशी सुपारीचं फूल आहे आणि याची डॉर्फ व्हरायटी पण आहे माझ्याकडं बघा, ही हायब्रीड. याला बघा छोट्याशा झाडाला पण आपलं देशीचे पानं हिरवेगार असताना याचे थोडेसे असे सिल्वरिश असतात. त्याच्यानंतर इथे पुन्हा कलंचे सदाफुली, सदाफुली पण माझ्या गार बागेमध्ये तुम्हाला भरपूर दिसतील, कारण की मी कटिंगपासून त्याचे सारखे रोपं करत राहते. आता ही शेवंती, माझ्याकडे शेवंती पण भरपूर असते, पण मागच्या वर्षी माझे शेवंतीचे खूप झाडं गेले. त्याच्यानंतर मी काही कटिंग मिळवले इकडनं इकडनं, दोन तीन रोपं विकत आणले. त्यामुळं आता ह्यावेळेस माझ्याकडे चार पाचच कुंड्या आहेत शेवंतीच्या. हे पिटुनिया, पिटुनिया पण आता बहरायला सुरुवात झालेली. हे बेगम बहार, हे झाड पण हे वातावरणामुळे एवढ्या कळ्या होत्या ना, त्याला दोन फुलं आले आणि बाकीच्या कळ्या गळून गेल्या त्याच्या. खूप छान झाड आहे हे पण. मेलेस्ट्रोमा पण म्हणतात त्याला आणि बेगम बहार म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. त्याच्यानंतर ही आपली कॉमन अबोली, हा अबोलीचा हा वेगळा कलर, खूप ब्राईट कलर आहे हा, छान दिसतो एकदम. अबोलीचं पण झाड किती छान असतं ना, फुलं लवकर सुकत नाही, गजरा छान होतो, देवाला व्हायला पण खूप छान मस्त असते अबोली. त्याच्यानंतर हे एक झाड, ह्याचं नाव मला आता आठवेना बघा. त्याचे पानं बघा किती छान आहेत, मस्त पानं याचे, सिल्वर कलरचे पानं आहे. त्याच्यामुळे याला फुलं पण खूप सुंदर येतात, लाईट पिंक कलरचे फुलं येतात, पण फुलं नसले तरी ते झाड छान दिसतं. हा टिकोमा आहे, टिकोमा पण आता कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. त्याची पण मी खूप त्याला खुडून खुडून असं शेंडे खुडून असं दाट बनवलं आहे. हा कलंचचा माझा खूप आवडता कलर आहे, असा पीच पिंक कलर काय म्हणावं त्याला, असा इतका सुंदर कलर आहे. व्हाईट आडेनियम मागे तुम्हाला दिसेल.
त्याच्यानंतर आता इकडे माझ्या सगळ्या जास्वंदी आहेत. जास्वंदीच्या पण भरपूर व्हरायटी आहेत. रानजाईचा वेल पण असं वरती शेंडे माहीत नाही का सुकलेत. झाडं इतके झालेले आहेत ना, त्यामुळे सगळीकडे लक्ष द्यायला पण वेळ पुरत नाही. हे आपली लाल जास्वंदी आहे, गणपतीला प्रिय असणारे लाल फूल. त्याच्यानंतर हा दुसरा कलर आहे त्यात गुलाबी कलर, छान फुलं येतात याला पण. अशी पाकळी त्याची ना घट्ट असती, घट्ट क टेक्स्चर आहे त्याचं थोडंसं छान, मग ते हे पण लवकर सुकत नाही फूल. त्याच्यानंतर आज व्हाईट जास्वंदीला भरपूर फुलं आलेले आहे, पांढऱ्या जास्वंदीला. हे आपलं देशी झाड आहे, म्हणजे पानं खूप गळाले आहे त्याचे, पण फुलं भरपूर आलेले आहेत. खरं म्हणजे आता जास्वंदीला जरा फेब्रुवारीनंतर भरपूर फुलं लागतील. आता पुढच्या म्हणजे फेब्रुवारीमध्ये मी या झाडांची परत छाटणी करेल. मागच्या वर्षी भरपूर छाटणी केली, आता फक्त शेंडे छाटेल. आता ह्या जास्वंदींना बघा फुलं येऊन गेलेले आहेत, काहींचे मी शेंडे छाटून टाकले, पण अजून काही नवीन वाढ होणार नाही त्याच्यामध्ये, पण बऱ्यापैकी कळ्या येत आहेत. हे ड्रॅगन फ्रूटचा वेल तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच असेल. ह्या ड्रॅगन फ्रूटनी मला भरपूर फळं दिले आणि एवढे गोड आहे त्याचे फळं. आणि त्याच्या कटिंगपासून मी एवढे रोपं तयार केलेले आहेत ना, आता चार रोपं माझ्याकडे तयार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला का संक्रांतीसाठी मी काही रोपं तयार केले, तर म्हणजे प्लास्टिकच्या किंवा इतर वस्तू देण्याऐवजी मी झाडं कसे आपण तुम्ही घरीच तयार करू शकता, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. हे बिजली म्हणतात याला, याला अजून फुलं नाही आले. हे मोगरे आहेत दोन, आणि मोगऱ्याचा पण आता हा सुप्तावस्थेचा काळ आहे. मोगऱ्यावर तुम्हाला एकही फुल दिसणार नाही, कधीतरी तुरळक एखादं फुल येतं याच्यावर. मोगऱ्याची आत्ता काय काळजी घ्यायची हा पण व्हिडिओ मी केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. कारण आत्ता जर तुम्ही मोगऱ्याची चांगली काळजी घेतली ना तर तुम्हाला मार्चमध्ये भरपूर फुलं मिळतील. इकडे जरा जास्त वेळ ऊन असतं म्हणून इथे थोडासा मी भाजीपाला करते. तर वांग्यांना पण आता फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. हे खिडकीच्या ग्रिलला मी असं हे पिटुनियाची कुंडी अडकवलेली आहे. हा मुळा, परत कोबी, त्याच्यानंतर परत वांग्याचं झाड आणि हे काहीमध्ये शलगम म्हणजे आपलं बीटरूट आहे, ही थोडीशी मेथी टाकली होती. असा थोडासा भाजीपाला पण मी लावलेला आहे. इथे मध्ये गुलाबाच्या झाडाची कुंडी ठेवली, कारण इथे ऊन भरपूर मिळतं. भोपळ्याचे वेल आता चांगले झालेले आहेत, त्याच्या एका झाडाचा मी शेंडा खुडलेला आहे, म्हणजे खालनं त्याला भरपूर फुटवे येतील. नंतर या क्रेटमध्ये भेंडी लावलेली आहे, त्याला आता लागल्या आहेत छोट्या छोट्या भेंड्या, पण झाडं अजून एवढे डेव्हलप नाही. काही मिरच्यांची झाडं लावलेली आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला माझं माझं टेरेस गार्डन? तर हा थोडा भाग आहे हा टेरेस गार्डनचा. अजून माझे जेडचे वगैरे झाडं दुसरीकडे ठेवलेले आहेत, कॅक्टस सक्युलंट्स आहेत, असे भरपूर झाडं मी लावलेले आहेत. तर तुम्हाला जर माझे झाडं आवडले असतील तर माझे व्हिडिओ बघत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.